महाराष्ट्रात वाढत्या कोरोनाच्या पार्श्वभूमीवर येणाऱ्या दिवसात लॉकडाऊन होण्याची शक्यता वर्तवली जाते. या पार्श्वभूमीवर मदत पुनर्वसन मंत्री विजय वडेट्टीवार यांनी 7 ते 8 दिवसात कोरोनाच्या परिस्थितीचा आढावा घेऊन समोरचा निर्णय घेतला जाईल, परिस्थिती बिघडली तर कठोर निर्णय घ्यावा लागेल असे सूचक विधान केले.
नाही बघा, महाराष्ट्रासारख्या, मुंबईसारख्या, धारावीसारख्या झोपडपट्टीमध्ये ज्यावेळेस रुग्णसंख्यांचं प्रचंड वाढ झाली त्यावेळेस हे सगळं कंट्रोल करण्याचं काम महाराष्ट्र सरकारने केलं, महाविकास आघाडी सरकारने केलं. मुंबई आटोक्यात येणं हे सोपं काम नव्हतं, कारण मुंबईतील झोपडपट्ट्या आणि दाट लोकवस्ती लक्षात घेतल्यानंतर इतकी सोपी स्थिती नव्हती. पण या सगळ्या परिस्थितीवर मुंबई महानगरपालिका असेल किंवा सरकार असेल, पूर्णतः नियंत्रण मिळवलं आणि याची पावती राज्यातील विरोधी पक्षनेत्यांनी द्यायची गरज नाही, याची पावती ऑलरेडी आम्हाला केंद्र सरकारने आणि केंद्रातील समितीने दिलेली आहे. त्यामुळं या सगळ्यावर नियंत्रण करत असताना आज सुप्रीम कोर्टाने जे म्हटलं असेल की त्याचा निश्चितच गांभीर्यानं विचार केला पाहिजे. ज्या राज्यामध्ये आत्ताची परिस्थिती आहे, पण आमच्या राज्याच्या संदर्भात, महाराष्ट्राच्या संदर्भात आम्ही नक्कीच तो गांभीर्यानं विचार केलेला आहे. आवश्यकता पडली तर पुढच्या 8 दिवसामध्ये अभ्यास करून पूर्णतः निर्बंध आणता येईल किंवा लॉकडाऊन करता येईल किंवा काही नवीन अटी शर्ती लावता येईल. पण या सगळ्या गोष्टी कराव्याच लागतील. शेवट जीव महत्त्वाचा आहे, माणूस महत्त्वाचा आहे आणि त्यासाठी हे पाऊल उचलावं लागेल.